स्थळ पुणे, रात्री 12:30ची वेळ आणि याच वेळी रेड लाईट म्हटलं जाणाऱ्या बुधवार पेठेत अचानक पोलिसांच्या एकामागून एक अशा अनेक गाड्या आल्या. पोलिसांनी तडकाफडकी नाकाबंदी केली आणि सुरू झालं एक कॉम्बिंग ऑपरेशन. पोलिसांनी बुधवार पेठेत सर्चिंग ऑपरेशन सुरू केलं. वेश्या व्यवसाय करणाऱ्या महिलांची चौकशी केली. तब्बल 41 इमारती तपासल्या, ग्राहकांना ताब्यात घेतलं. पण हे सगळं अचानक झालं का? तर नाही, कारण महिनाभरापूर्वी एक भयंकर प्रकार घडला होता. एका वेश्या व्यवसाय करणाऱ्या बांगलादेशी तरुणीने पोलिसांकडे तक्रार केली, पण महिला पोलीस हवालदाराने त्या तरुणीच्या तक्रारीवर कारवाई करण्याऐवजी त्या तरुणीचा पुन्हा सौदा केला आणि तिला परत बुधवार पेठेत पाठवलं. म्हणूनच नेमकं हे प्रकरण काय, कॉम्बिंग ऑपरेशन दरम्यान काय घडलं आणि त्या रात्रीचा नेमका घटनाक्रम कसा होता याचीच माहिती सांगणारा हा व्हिडिओ. नमस्कार, मी हर्षदा आणि तुम्ही पाहताय vishaych bhari. मंडळी, पुण्यातील बुधवार पेठेत बुधवारी मध्यरात्री पुणे पोलिसांनी कॉम्बिंग ऑपरेशन केलं. सुमारे 150 पोलीस कर्मचाऱ्यांनी रस्ते बंद करत अवैध धंद्यांविरोधात मोठी मोहीम राबवली. रात्रीच्या 12 वाजेच्या सुमारास पुणे पोलिसांच्या गुन्हे शाखेच्या विविध पथकांनी बुधवार पेठेला चारही बाजूंनी वेढा घातला. परिसरातील सर्व रस्ते बॅरिकेड्सद्वारे बंद केले. दुचाकी, चारचाकी तसंच पायी जाणाऱ्या प्रत्येक व्यक्तीची तपासणी करायला सुरुवात केली. त्यामुळे संपूर्ण परिसरात कडक पोलीस बंदोबस्त केला होता. या धडक मोहिमेत स्थानिक पोलीस, महिला पोलीस तसंच गुन्हे शाखेचे वरिष्ठ अधिकारी सहभागी होते. गल्ली बोळांमध्ये अचानक पोलीस पथके शिरल्यानं परिसरात खळबळ उडाली. पोलिसांनी 50 पेक्षा अधिक संशयित घरे आणि कुटणखान्यांच्या खोल्यांची झडती घेतली. तब्बल 41 बिल्डिंगची झाडाझडती घेण्यात आली. यामध्ये 700 जणांची चौकशी करण्यात आली. या कारवाईत कुटणखान्यांतून 2 बांगलादेशी महिलांची आणि 4 अल्पवयीन मुलींची सुटका केली आहे. तसंच चौकशी दरम्यान 7 ग्रॅम चरस आणि नशेची इंजेक्शन जप्त करण्यात आली आहे, अशी माहिती पोलीस सह आयुक्त रंजन कुमार शर्मा यांनी पत्रकार परिषदेत दिली. पण मंडळी, पोलिसांनी अचानक हे कॉम्बिंग ऑपरेशन करण्यामागचं कारण काय होतं? तर पोलिसांना बुधवार पेठ परिसरात काही बांगलादेशी महिला आणि अल्पवयीन मुलींकडून वेश्या व्यवसाय सुरू असल्याची माहिती मिळाली होती. त्यानुसार ही कारवाई करण्यात आली. मात्र या कारवाई मागे अजून एक गंभीर पार्श्वभूमी असल्याचं समोर आलंय. झालतं काय, तर सुमारे महिनाभरापूर्वी रात्रीच्या वेळी एक तरुणी फरासखाना पोलीस ठाण्यात आली होती. तिनं कर्तव्यावर असलेल्या महिला पोलीस हवालदाराला मनीषा पुकाळे यांना सांगितलं की मी बांगलादेशी नागरिक असून बुधवार पेठ परिसरात माझ्याकडून जबरदस्तीनं वेश्या व्यवसाय करून घेतला जातोय, तसंच माझी सुटका करून मदत करण्याची विनंतीही तिनं केली. दरम्यान ही तरुणी मूळची बांगलादेशातील रहिवासी असून 2023 मध्ये 15 वर्षांची असताना तिला भारतात आणण्यात आलं होतं. कोलकात्यात काही दिवस ठेवल्यानंतर तिला पुण्यातल्या बुधवार पेठेत आणलं गेलं. तिथं दलाल महिलेने या मुलीला 5 लाख रुपयांना विकत घेतलं. यानंतर 10 लाख रुपये दिल्याशिवाय इथून सोडणार नाही अशी धमकी देत तिला जबरदस्तीनं व्यवसाय करण्यास भाग पाडलं.
अल्पवयीन असल्याचं स्पष्ट सांगूनही तिची कोणतीही दखल घेण्यात आली नाही. यानंतर तिथून सुटका मिळाल्यानंतरही तिचा छळ थांबला नाही. तिला बुधवार पेठेतीलच इतर ठिकाणी आश्रय घेऊन पुन्हा वेश्या व्यवसाय करण्यास भाग पाडण्यात आलं. अखेर सततच्या छळाला कंटाळून पीडित तरुणीने मदतीसाठी मित्राशी संपर्क साधून सुटका केली. त्यानंतर ती महिला पोलीस हवालदार पुकाळे यांच्या संपर्कात आली होती. पण मदत करण्याऐवजी संबंधित महिला पोलीस हवालदाराने त्या तरुणीला बुधवार पेठेतील शुक्रवार पेठ पोलीस चौकीत नेलं. तिथं ती तरुणी ज्या कुंटणखान्यात काम करत होती त्या कुंटणखाना मालकिनीला बोलवण्यात आलं. त्यानंतर महिला पोलीस कर्मचारी आणि कुंटणखाना मालकिनीमध्ये काही संशयास्पद बोलणी झाली आणि त्यानंतर त्या मुलीचा सौदा केला. या चर्चेनंतर मदतीची अपेक्षा ठेवून पोलिसांकडे आलेल्या तरुणीला पुन्हा त्या कुंटणखाना मालकिनीच्या ताब्यात देण्यात आलं. हा प्रकार उघडकीस आल्यानंतर पोलीस विभागात खळबळ उडाली. त्यानंतर या प्रकाराची चौकशी करण्यात आली असता त्या पोलीस महिलेने कर्तव्यात गंभीर हलगर्जीपणा आणि बेजबाबदारपणा केल्याचं निष्पन्न झालं. त्यानंतर फरासखाना पोलीस ठाण्याच्या महिला पोलीस हवालदार मनीषा पुकाळे यांना निलंबित करण्यात आलं. या घटनेनंतर पोलीस आयुक्त अमितेश कुमार यांच्या आदेशानुसार गुन्हे शाखा आणि परिमंडळ अंतर्गत एक मीटिंग झाली. यामध्ये अशा घटना थांबल्या पाहिजेत यासाठी बुधवारी मध्यरात्री कॉम्बिंग ऑपरेशन राबवण्याचं ठरलं. या कारवाईसाठी 6 पोलीस उपायुक्त, 8 सहाय्यक आयुक्त, 19 पोलीस निरीक्षक, 55 सहाय्यक निरीक्षक व उपनिरीक्षक तसंच सुमारे 375 पोलीस कर्मचारी तैनात करण्यात आले. कारवाई दरम्यान 41 इमारतींची तपासणी करण्यात आली. त्यामध्ये 426 महिला आणि 290 पुरुषांची चौकशी करण्यात आली. तसंच 5 ठिकाणी नाकाबंदी करून 459 पुरुष आणि 32 वाहनांची तपासणी करण्यात आली. या मोहिमेची 3 प्रमुख उद्दिष्ट होती. ती म्हणजे अल्पवयीन मुलींना फसवून किंवा जबरदस्तीने देहव्यवसायात ढकलणाऱ्या दलालांचा शोध घेणं, परिसरात छुप्या पद्धतीने सुरू असलेल्या अंमली पदार्थांच्या विक्रीवर नियंत्रण ठेवणं आणि बनावट कागदपत्रांच्या आधारे बेकायदा राहणाऱ्या परदेशी नागरिकांची, विशेषतः बांगलादेशी नागरिकांची ओळख पटवणं. दरम्यान ठरलेल्या उद्देशाप्रमाणे कॉम्बिंग ऑपरेशन यशस्वी झालं. पण मंडळी, ज्या पोलिसांवर विश्वास ठेवून आपण तक्रार नोंदवायला जातो तेच पोलीस आपल्या आयुष्याचा सौदा करत असतील तर सामान्य लोकांनी न्याय कोणाकडे मागायचा? शिवाय परदेशातून पर्यटनासाठी भारतात येणाऱ्या मुलींनाही वेश्या व्यवसायात जबरदस्तीनं ढकलणं कितपत योग्य आहे याचा विचार करणं देखील गरजेचं आहे. याचबरोबर एका महिला पोलीस हवालदाराने केलेल्या चुकीच्या कृत्यामुळे संपूर्ण पोलीस व्यवस्थेलाही चुकीचं म्हणणं योग्य नाही, कारण घडलेला प्रकार उघडकीस आल्यानंतर बाकी पोलिसांनी केलेली कामगिरी नक्कीच कौतुकास्पद आहे. बाकी तुम्हाला या संपूर्ण प्रकरणाबद्दल काय वाटतं हे कमेंटमध्ये नक्की सांगा आणि सोबतच आपल्या विशेष भारीच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.